मी जगदीश महाजन. मी रिटायर्ड क्लास वन ऑफिसर आहे. ही आमची पहिलीच फॉरेन टूर आहे. बँकॉकच्या हॉटेलमध्ये मी सगळ्या ग्रुपला माझी ओळख करून दिली. साहेबांनी त्यांची अपुरी ओळख आपल्याला करून दिलीये. आमचा ग्रुप लीडर सर्वांना सांगू लागला, तुम्हाला कल्पना नसेल पण साहेबांचे आपल्या मुख्यमंत्र्याशी खूप जवळचे संबंध आहेत. आमदार, खासदारांसोबत तर त्यांची रोजची बैठक असते. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मी मनातून खुश झालो. पण मी तसं चेहऱ्यावर दाखवलं नाही. हळूहळू सगळे आपला परिचय करून देऊ लागले. बऱ्याच जणांची ही पहिलीच विदेशवारी होती, तर काही जणांची दुसरी किंवा तिसरी. सर्वात शेवटी एक साधारण कपडे घातलेला एक माणूस उभा राहिला. त्यांच्या कपड्यांमुळे म्हणा किंवा सगळ्यांना जेवणाचे वेध लागले होते त्यामुळे म्हणा, कुणी त्याला गांभीर्याने घेण्याच्या मूडमध्ये नव्हतं. मी सदानंद पाठक आणि ही माझी पत्नी मीनाक्षी पाठक. मी एका शैक्षणिक संस्थेत क्लार्क म्हणून काम करतो. आमची ही नववी फॉरेन टूर आहे. त्या हॉलमध्ये एकदम शांतता पसरली. मला तर आश्चर्याचा धक्काच बसला. आतापर्यंत आम्ही Bhutan, Sri Lanka, Singapore, Malaysia, Vietnam, Indonesia, हाँगकाँग, Japan या देशात जाऊन आलोय. पुढील वर्षी युरोप टूरला जायचा विचार करतोय. अजूनही लोक धक्क्यातून बाहेर आले नव्हते. एका मामुली कारकुंड्याने इतक्या फॉरेन टूर्स कराव्या हे कुणाच्या पचनी पडत नव्हतं. पाठक, तुम्ही एकटे गेले होतात की सहकुटुंब? मी विचारलं. सहपत्नी. तसं मुलांनाही तीन चार देशात घेऊन गेलो होतो, पण त्यांच्या शिक्षण आणि करिअरमुळे सगळ्या देशात नेता आलं नाही. पाठक, शैक्षणिक संस्थेत चांगला हात मारलेला दिसतोय तुम्ही. मी म्हटलो तसा एकच हशा पिकला. पण पाठक गंभीर होता. अहो साहेब, जवळजवळ सगळ्या शैक्षणिक संस्था राजकारण्यांच्या हातात असताना एक मामुली कारकून काय हात मारणार आहे? सगळे शांत झाले. आम्हाला दोघांनाही प्रवास आणि पर्यटनाची आवड. पाठक पुढे बोलू लागला. जगप्रवास हे आमचं ध्येय होतं. पण कमाई तर तेवढी नव्हती. बचत हा एकमेव मार्ग होता, तो आम्ही अवलंबला. तेवढ्यात जेवण तयार झाल्याची बातमी घेऊन एक माणूस आला. सगळे उठले, पण मी पाठकला सोडणार नव्हतो. मी त्याला म्हणालो, पाठक, तुमच्याशी सविस्तर बोलायचं होतं. जेवण झाल्यावर या ना साहेब, रूममध्ये या, छान गप्पा मारू. ते सगळे जेवायला गेले. मी मात्र रूमकडे पळालो. दोन पेग मारल्याशिवाय मला झोप आली नसती.
जेवण झाल्यानंतर मी सौला घेऊन पाठकच्या रूममध्ये गेलो. पाठक, मला उत्सुकता आहे की हे सगळं तुम्ही कसं जमवलंत? इतक्या फॉरेन टूर्स, त्याही कमी पगारात? मी विचारलं. सर, विशेष काही नाही. आम्ही आमची लाईफस्टाईल फार साधी ठेवली. फालतू खर्च करायचा नाही हे ठरवून टाकलं. आमच्याकडे आजही T V, Android mobile, home theatre असं काहीही नाही. टू व्हीलर आत्ता मुलाने घेतली, तीही अगदीच गरज होती म्हणून. मी, माझ्या बायकोनं आतापर्यंत सगळं आयुष्य सायकलवर काढलं. बायको चांगली सुगरण असल्याने कधी हॉटेलिंग केलं नाही. हॉटेलचे सर्व पदार्थ ती घरीच करते. याचा अर्थ तुम्ही आयुष्यात एन्जॉयमेंट काहीच केली नाही? अहो, त्या वहिनींनाही जीव आहे. कधीतरी स्वयंपाकाचा कंटाळा त्यांनाही येतच असणार ना? पाठक हसला. साहेब, एन्जॉयमेंटचा अर्थ चमचमीत नॉनव्हेज खाणं, दारू पिणं, चारित्र्यहीन पात्रांच्या आणि सासूसुनांच्या कारस्थानांच्या सिरियल्स पाहणं हा असेल तर तो आम्हाला अमान्य आहे. चांगली पुस्तकं वाचणं, चांगलं संगीत ऐकणं, निसर्गात फिरणं, फुलांचं, पक्ष्यांचं निरीक्षण करणं, प्रवास करणं, प्रवासात भेटणाऱ्या व्यक्तींशी संबंध जुळवणं, त्यांच्या संस्कृतींचा अभ्यास करणं, यातही एक पॉझिटिव्ह एन्जॉयमेंट आहे असं तुम्हाला नाही वाटत? आता राहिला प्रश्न बायकोच्या स्वयंपाकाच्या कंटाळ्याचा, तर तुम्हाला सांगतो साहेब, आमच्या घरातला प्रत्येक जण उत्कृष्ट स्वयंपाकी आहे. त्यामुळे आम्ही आलटून पालटून स्वयंपाक करतो. स्त्री पुरुष समानता आमच्या घरात नेहमीच राहिली आहे. बाप रे, काहीतरी वेगळंच प्रकरण होतं. मी विषय बदलत म्हटलं, बरं ते जाऊ द्या, मूळ विषयाकडे येऊया. हं, तर बचतीबरोबरच ॲडिशनल इन्कमसाठी मी दुकानांचे, छोट्या फर्म्सचे अकाउंट्स लिहायला सुरुवात केली. मिसेसने पोस्टाची एजन्सी घेतली. मुलं मोठी झाल्यावर मुलीने शिकवण्या घ्यायला तर मुलाने गॅरेजवर काम करायला सुरुवात केली. कोणत्याही कामाची लाज बाळगायची नाही हे आम्ही मुलांच्या मनावर बिंबवलं होतं. पण मग मुलांची शिक्षण व्यवस्थित झाली का? मुलं जात्याच हुशार आणि सिन्सिअर होती. स्कॉलरशिप मिळवून त्यांनी शिक्षण पूर्ण केली. मला फक्त परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी ते पैसे मागत. आता काय करतात मुलं? मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तिने एम एस केलंय अमेरिकेतून. सध्या बँगलोरला असते. तिचा नवराही इंजिनियर आहे. दोघांनी कंपनी सुरू केलीय. मस्त चाललंय तिचं. मुलगा नुकताच एम डी झालाय मेडिसिनमध्ये. सध्या एका हॉस्पिटलला प्रॅक्टिस करतोय. लवकरच स्वतःचं हॉस्पिटल उभारायचा विचार करतोय.
मी चाट पडलो. मला माझी मुलं आठवली. मुलीने कॉलेजमध्ये अनेक लफडी केली होती. लग्नाअगोदरच ती प्रेग्नंट राहिली होती. ते प्रकरण निपटताना माझ्या नाकीनऊ आले होते. प्रचंड हुंडा देऊन मी तिचं लग्न लावून दिलं होतं. पण तिथेही ती व्यवस्थित राहत नव्हती. भांडणं करून माहेरी निघून येणं सुरूच होतं. मुलाने तर नाकात दम आणला होता. कॉलेजमध्ये असताना मारामाऱ्या करणं, मुलींची छेड काढणं, गुटखा खाणं, दारू पिणं एवढेच त्याचे उद्योग होते. माझ्या ओळखींमुळे मी त्याच्या भानगडी निस्तरल्या होत्या. कॉलेजमधून काढून मी त्याला बियर बार काढून दिला. आम्हाला न जुमानता एका टुकार मुलीशी त्याने लग्न केलं होतं. तिच्याशीही त्याचं पटत नव्हतं. दारू पिऊन तो तिला मारहाण करायचा. घरात रोज घडणाऱ्या महाभारताला कंटाळूनच आम्ही बँकॉकच्या टूरला आलो होतो. आमचा औषधाचाही खर्च नगण्य आहे. पाठकच्या बायकोच्या बोलण्यामुळे माझी तंद्री भंगली. सायकल चालवण्यामुळे किंवा कुठेही पायी जात असल्यामुळे आम्ही एकदम फिट आहोत. लोक आम्हाला कंजूस म्हणतात, पण याचे फायदे त्यांना दिसत नाहीत. बघा, औषधाची एक गोळी नाही लागली आम्हाला. तोही खर्च आमचा वाचला. मी माझ्या सुटलेल्या पोटाकडे पाहिलं. मग बायकोकडे पाहिलं. आम्ही दोघांनीही वजनाची शंभरी पार केली होती. तुलनेत पाठक पतीपत्नी चाळीशीतले वाटत होते. पाठकची बायको तर अजूनही चवळीची शेंग वाटत होती. साहेब, तुमच्याबद्दल सांगा ना काही, पाठक बोलला. आमचं ठीकच आहे. औरंगाबादला या. तिथे आमचा मोठा बंगला आहे दोन कोटीचा. मुंबई, पुणे, नाशिक इथेही आमचे फ्लॅट्स आहेत. गावी पाचशे एकर जमीन आहे. मुलगा बियर बार चालवतो. मुलगी पुण्यात दिलीये. मी थोडं मगरुरीनेच सांगितलं. अरे वा, छान. आम्ही पण औरंगाबादमध्येच राहतो. आमचं घर मात्र छोटंसं आहे. पण का हो साहेब, एवढी सगळी प्रॉपर्टी फक्त पगारावर जमवली? की काही साईड बिझनेसही आहे तुमचा? मी जोरात हसलो. हे सगळं मी भ्रष्टाचार करून कमवलं होतं. दोन तीनदा मी पकडलाही गेलो होतो. पण मंत्र्यांच्या कृपेने सही सलामत सुटलो होतो. अहो पाठक, समजून घ्या. एका सरकारी खात्यातला मी वरिष्ठ अधिकारी. सरकारी खात्यात काय चालतं हे तुम्हालाही माहीत आहे. म्हणूनच तर मला आश्चर्य वाटलं की साधारण नोकरी असूनही तुम्ही हे सर्व जमवलं कसं? साहेब, तुम्ही पैसा कमवण्यात आयुष्य घालवलं. मी आनंद मिळवण्यात. अर्थात पैसा कमवण्यातही आनंद मिळतोच की. पाठकने जणू माझ्या थोबाडीतच मारली होती. पण त्याने माझी शान कुठे पाहिली होती. घरी या एकदा पाठक, पैसा काय काय घडवू शकतो हे समजेल तुम्हाला.
पाठक निर्मळ हसला. मग म्हणाला, पैसेवाल्यांचे थाटच वेगळे असतात साहेब. आमच्या झोपडीला तुमचे चरणस्पर्श होऊ द्या. ते झाले की आम्हालाही तुमच्याकडे यायला बरं वाटेल. हरकत नाही, येऊ आम्ही. बरं, आता रजा घेतो. Good night. आम्ही रूमवर परतलो. पण मला झोप काही लागेना. कमी पैशातही अनेक गोष्टी करता येतात हे पाठकने मला दाखवून दिलं होतं. खरोखर पैशाच्या मागे लागून मी खरं आयुष्य जगलोच नव्हतो. व्यसनांमुळे आणि शरीराकडे दुर्लक्ष केल्यामुळे माझं शरीर सगळ्या आजारांचं माहेरघर झालं होतं. अतिवजन, बीपी, डायबेटीस, खराब लिव्हर, गुडघेदुखी, स्पॉन्डिलायसिस, निद्रानाश, कोणते आजार नव्हते मला. अजून साठी गाठली नव्हती तरी सत्तरीचा म्हातारा दिसत होतो. थकव्यामुळे मी बँकॉकचं साईट सीनही एन्जॉय करू शकलो नव्हतो. बँकॉकहून परतल्यावर काही दिवसांनी मला पाठकची आठवण झाली. मी त्याला फोन करून रविवारी येत असल्याचं सांगितलं. त्याने त्याचा पत्ता दिला. फोनवर तरी त्याला आनंद झाल्याचं जाणवलं. पाठकला इम्प्रेस करण्यासाठी मी मुद्दाम माझी आलिशान कार घेऊन गेलो. रस्त्यावर पाठक आमची वाटच पाहत होता. मी त्याच्या घरावर नजर टाकली. एक छोटंसं एक मजली घर होतं ते. माझा बंगला त्याच्या तिप्पट मोठा होता. या साहेब, या मॅडम. पाठकने आमचं स्वागत करत गेट उघडलं. पाऊल टाकताच आतली छोटीशी बाग नजरेस पडली. फुलझाडांनी गच्च भरलेली. मुख्य दरवाजासमोर सुंदरशी रांगोळी काढली होती. आम्ही आत प्रवेश केला. पाठकच्या बायकोने समोर येऊन आमचं हसून स्वागत केलं. आत शिरताच जाणवलं ते स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण. हॉलमध्ये थोडंसं पण सुबक फर्निचर होतं. भिंतीवर दोनच पण सुरेख पेंटिंग्स होत्या. टीपॉयवर आणि एका भिंतीच्या कोपऱ्यात ताज्या फुलांचे फ्लॉवरपॉट्स होते. शोकेस ट्रॉफीजने भरलेले होते. बाप रे, इतक्या ट्रॉफीज कुणाच्या आहेत या? माझ्या तोंडातून नकळत शब्द निघून गेले. सगळ्यांच्याच. मुलीच्या गायन स्पर्धेच्या, मुलाच्या वक्तृत्व आणि नाट्य स्पर्धेच्या, सौच्या रेसिपी स्पर्धेच्या आणि माझ्या बॅडमिंटन स्पर्धेतल्या. वा, छान. मी चांगलाच इम्प्रेस झालो. या साहेब, तुम्हाला घर दाखवतो. अर्थात तुमच्या बंगल्याच्या तुलनेत झोपडीच म्हणायला हवी. मी सहमत असल्याचं स्मित केलं. पण आम्ही जसजशी एक एक रूम पाहायला लागलो तसतसा माझा गर्व नाहीसा होत गेला. एकूण एक रूम पाठक कुटुंबाच्या स्वच्छ चारित्र्याची, कल्पकतेची, रसिकतेची, कलात्मकतेची, आनंदी वृत्तीची, एकमेकांवरील प्रेमाची प्रतिबिंब होती.
छोटंसं असूनही ते घर अप्रतिम होतं. बैठकीत परत येऊन मी माझ्या घराचं चित्र डोळ्यासमोर उभं केलं आणि निराशेचं मळभ माझ्या मनावर दाटून आलं. एवढा मोठा बंगला महागड्या, आधुनिक पण अभिरुचीहीन वस्तूंनी सजला होता. पण त्यात प्रेम, संस्कार, संस्कृतीचा पूर्णपणे अभाव होता. मला जाणवलं, पैसा नसूनही पाठक माझ्यापेक्षा विचाराने, चारित्र्याने, कर्तृत्वाने नक्कीच श्रीमंत होता. घ्या साहेब. पाठकच्या बायकोने माझ्यासमोर शिरा पोह्याची डिश ठेवली. त्यांच्या वासानेच माझी भूक खवळली. मी चमच्याने त्याचा घास घेतला आणि एका अप्रतिम चवीची नोंद माझ्या मनाने घेतली. वाह, अप्रतिम! मी पाठककडे पाहत म्हणालो. साहेब, तुम्ही जेवणाचं नाही म्हणालात, नाहीतर आम्ही एक वेगळाच मेनू ठरवला होता. अशी सुरेख चव असेल तर जेवायला यावंच लागेल. मी पहिल्यांदाच कुणाची इतकी स्तुती करत होतो. आमचा चहा झाल्यावर पाठकचा मुलगा आला. ओळख करून दिल्यावर तो माझ्या आणि सौच्या पाया पडला. हॉस्पिटलचं काम कुठपर्यंत आलंय? तुझे वडील मदत करणार असतील ना तुला? मी मुद्दामच तिरकस प्रश्न विचारला. बाबांची मदत घ्यायचीच कशाला काका? अहो, आमच्यासाठी त्यांनी काय नाही केलं. आम्हाला एवढं शिकवलं, मोठं केलं. त्यांनी आणि आईने आपल्या कष्टाने शून्यातून उभं केलेलं हे विश्व आम्ही लहानपणापासून पाहतोय. अजून किती अपेक्षा करायची आम्ही त्यांच्याकडून? आणि उडू द्या ना आमच्या पंखांनी आम्हाला. त्यांची मदत घेतली तर आम्हाला कायमची रुखरुख लागेल की त्यांच्या मदतीमुळेच आम्ही मोठे झालो. त्याच्या सडेतोड उत्तराने मी गार पडलो. त्या उत्तरात आईवडिलांविषयी आदर होता. त्यांनी केलेल्या कष्टांची जाणीव होती. हे असे संस्कार मी मुलांना का नाही देऊ शकलो, याचं मला दुःख झालं. दोन पिढ्या बसून खातील एवढी माया मी जमवली होती, ती काय मुलांना निष्क्रिय ऐतखाऊ बनवण्यासाठी? मला स्वतःचीच घृणा वाटू लागली. पाठक कुटुंबाचा निरोप घेऊन निघालो, पण मी दुःखाने जळत होतो. ज्याला मी माझं कर्तृत्व समजत होतो ते पाठक कुटुंबाने मातीमोल केलं होतं. मला माझ्या कुटुंबाची, संपत्तीची लाज वाटू लागली होती. दिवस बदलत गेले. निवडणुका झाल्या. माझ्या ओळखीचे आमदार, खासदार पराभूत झाले. सरकार बदललं, पण मला काळजी नव्हती, कारण मी आता नोकरीत नव्हतो. एक दिवस सकाळीच दाराची बेल वाजली. मी दार उघडलं. बाहेर चार पाच सुटाबुटातली माणसं उभी होती. आम्ही इन्कमटॅक्स डिपार्टमेंटकडून आलोय. त्यातल्या एकाने कार्ड माझ्या हातात दिलं. मी गारठलो. माझे हातपाय थरथर कापू लागले. मी माझ्या वकिलाशी बोलू शकतो? मी कापऱ्या आवाजात विचारलं. जरूर बोला. त्यांना दाखवण्यासाठी सगळी कागदपत्र आहेत आमच्याकडे. अहो पण साहेब, मी आता रिटायर झालोय. साहेब, जरुरीपेक्षा जास्त संपत्ती जमवली की आपोआपच हितशत्रू तयार होतात.
विरोधी पक्षांकडे तर तुमची कुंडलीच तयार असेल, तो स्मित करत म्हणाला. मला सगळा अंदाज आला. ते ऐकून मी सुन्न झालो. दुपारी तीन वाजेपर्यंत बंगल्याची झडती सुरू होती. मुलगा आणि बायको निर्विकार नजरेने त्याकडे बघत होते. सुनेच्या चेहऱ्यावर कपटी हसू होतं. आता भोगा आपल्या पापाची फळं, अशाच त्यांच्या नजरा मला सांगत होत्या. चला साहेब, झडतीत सापडलेले बेहिशोबी पंचवीस लाख आणि दोन किलो सोन्याच्या चिप्स दाखवत एक अधिकारी म्हणाला. कुठे? चौकशीसाठी आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत. मी मुकाट्याने गाडीत जाऊन बसलो. मला अचानक पाठकची आठवण आली. साहेब, एक फोन लावू? मी विचारलं. No political influence. साहेब, हा माणूस साधा कारकून आहे. ठीक आहे, स्पीकर ऑन करा. मी पाठकला फोन लावला. हॅलो पाठक, मी महाजन बोलतोय. पाठक, तुम्ही जिंकलात, मी हरलो. काय झालं साहेब, असं का बोलताय? पाठक, इन्कम टॅक्सची धाड पडली आज बंगल्यावर. मी पकडला गेलो. क्षणभर शांतता पसरली. मग पाठकचा आवाज आला. साहेब, तुम्हाला सोडवण्या इतका मी मोठा माणूस नक्कीच नाही. पण मी तुमच्या सुटकेसाठी जरूर प्रार्थना करेन. जे गैरमार्गाचं धन होतं ते गेलं तर जाऊ द्या. तुम्हाला पेन्शन भरपूर असेल साहेब. तुमच्या एका महिन्याच्या पेन्शनमध्ये भारतातील अनेक कुटुंब सहा महिने संसार करतात. सुटून आल्यावर साधं आयुष्य जगा. गोरगरिबांना मदत करा. घेण्यापेक्षा देण्यात खूप आनंद असतो साहेब. काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. का कुणास ठाऊक, पाठकशी बोलल्यानंतर मला हलकं वाटू लागलं. येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत मला आली. सगळी संपत्ती जप्त झाली तरी चालेल, नाहीतरी ज्यांच्यासाठी कमवली त्यांना कोणती माझी किंमत होती? साधी सहानुभूतीसुद्धा त्यांनी मला दाखवली नव्हती. पाठकच्या रूपात एक खरा हितचिंतक मला भेटला होता, पण तो अगोदर का भेटला नाही याची खंत मला वाटून गेली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.